मुंबईतील 2008च्या दहशतवादी हल्ल्यातील आरोपीचं प्रत्यार्पण करण्याची मंजुरी ट्रम्प प्रशासनानं दिलेली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या अमेरिकेच्या दौऱ्यावर ही एक मोठी बातमी समोर आलेली आहे. त्यांची भेट आता मोदींनी घेतली आहे आणि ट्रम्प यांनी या संदर्भातली मोठी घोषणा केली. राणाला न्यायाचा सामना करण्यासाठी भारतात जावं लागेल असंही ट्रम्प यांनी म्हटलंय. मूळचा पाकिस्तानी असलेला कॅनडाचा उद्योगपती tahawwur rana भारतात 2008 साली झालेल्या मुंबईत दहशतवादी हल्ल्यातील प्रमुख सूत्रधार आहे.
ही अतिशय आनंदाची गोष्ट आहे की 26/11चा अपराधी tahawwur rana याच्या extradition करता अमेरिकेने होकार दिलेला आहे. मी माननीय प्रधानमंत्री मोदीजींचे आभार मानतो की त्यांनी अमेरिका प्रशासनाला याकरता तयार केलं आणि तहव्वूर राणाच्या प्रत्यार्पणाला या ठिकाणी जी मान्यता मिळालेली आहे, मला असं वाटतं की आता फायनल जस्टिस 26/11ला आपल्याला या ठिकाणी मिळणार आहे.